चालायला लागला. हा प्रकार बघता बघता महिना आणि 15 दिवस
जय बाळूमामा. बोला की. कवा आला रे? हा. काय माहित नाही रे भाऊ. येऊ दे, येऊ दे.
संतांना देवाला मस्तकाचं भान तसावं समजून घेणारा देव म्हणजे बाळूमामा. त्याच मंडळी खरोखर मामानं सांगितलं, मग पाटील बरं आहेस का? होय मामा बरं आहे, पण एक सांगतो मामा, आता सगळं मला तू बरं केलास, मग थोडं कशाला शिल्लक ठेवलास तेही करून टाक. एवढं तू कमी करतोयस का तुझ्या समोर गळ फास लावून मरून जाऊ मामा सांगतो. मामा म्हणले मग मी काय करू? मामा हे कमी कर की. मामा म्हणले बाबा मी कमी करतो, माझ्या हातात काय ते नाही, हे कमी करायचं माझ्या हातात नाही. मामाने हात वर केले आणि मामा सांगितलं मला माझ्या हातात हे नाही, हे तुझ्या कर्मावर आहे, मी काय करणार? मामा काय काय करू ते तर सांग. काहीच नाही बा, तुझं हे सगळं कमी होते, पण तुला कन्या खावं लागतं, पण कन्या तुला चालत नाही. आता कसं चालणार, कसं कमी होणार, शक्य आहे का? मामा कन्या एकदाच काय, दररोज कन्या खातो, पण हे कमी करून टाक. मामा सांगितले बर असं म्हणतोस, दररोज कन्या खातोस? हो मामा दररोज कन्या खातो. मग खा की, खा कन्या पोटभर खा, एकदा सोडून दोनदा, दोनदा सोडून तीनदा खा, चारदा खा, पाचदा खा, जेवढ्या माझ्या दरबारातल्या तो पोटभर कन्या खाशील तेवढं कमी होईल. मामा किती दिवस तरी खाऊ सांग. राहणार एक सव्वा महिना दररोज माझ्या दरबारात कन्या खा, सव्वा महिना सेवा आणि कन्या दररोज खा, कसं कमी होत नाही ते बघतो. असं मामानं सांगितल्याच्यानंतर म्हणला पाटील आता काय करू, बाजमध्ये तर पडून होतो 3-4 महिने, मग त्या बाजमध्ये पडण्यापेक्षा ह्या कन्या लय बऱ्या. म्हणून त्यानं मामाला हात जोडले, मामाला सांगितलं मामा काही अडचण नाही, मी तुमची सेवा आणि तुमच्या दरबारातल्या कन्याचा प्रसाद करतो. मामाने सांगितलं खा. त्याने मामाच्या दरबारात राहिला सव्वा महिना, त्या दररोज कन्याचा प्रसाद खायचा. सव्वा महिना त्याने मामाला म्हणला मामा मी कन्या पोटभर खाल्लो दररोज, अनुमान कधीच केलं नाही, कधी भाकरीचा तुकडा सुद्धा मोडला नाही त्याने, फक्त दररोज पोटभर कन्या खायच्या, एकदा सोडून दोनदा.
पोटातलं खाली नाही गेलं लगेच कन्या खायच्या, हीच त्या कन्यावर त्याचं जीवन चालू. त्यावेळेस मामाला त्या ठिकाणी सव्वा महिना झाल्याच्या नंतर मंडळी मामाकडे आलो. तो मामा सांगितले, "ए रांडेच्या, आता तू कायमचा बरा झालास बघ." दोन्ही हात वर केले आणि मामानं सांगितलं, कायमचा बरा झालास. दोन्ही हात वर करून आशीर्वाद दिला आणि त्यांना खरोखर त्याच्या अंगातला पूर्ण कायमचा कन्या आणि त्याच्या पायातल्या मुंग्या कायमच्या बऱ्या झाल्या आणि त्यांना चांगला मुक्त झाला त्या आजारातून. मग विचार करा की बाळूमामाच्या दरबारात कन्याला नाव ठेवणं सोपं का अवघड? का हे जेवढं सोपं आहे ना तेवढं अवघड आहे आणि जेवढं अवघड आहे तेवढं सोपं आहे. कारण ह्याचं गणित लागणं तुमचं आमचं काम नाही. तुम्ही आम्ही फक्त एक माध्यम आहोत, तुम्ही आम्ही एक सेवक आहोत, तुम्ही आम्ही एक भक्त आहोत. त्याच्या व्यतिरिक्त त्या भगवंताशी आणि आपलं काही नातं नाही, एक लक्षात ठेवा. कारण त्याच्यासाठी जो मामाच्या दरबारातल्या कन्याचा प्रसाद म्हणजे मामा काय सांगतोय, अरे कन्याचा प्रसाद म्हणजे माझ्या दरबारातलं एक औषध आहे म्हणतोय. काय एक औषध आहे, फार ते मोठं औषध आहे म्हणतोय. त्या औषधामुळं अनेक जणाच्या अंगातली रोगराई नष्ट होती. अरे ज्याला संतती प्राप्त होत नाही त्याला संतती प्राप्त त्या कन्याच्या प्रसादामुळे होती. अरे त्याला ज्याच्या पाठीमागं साडेसाती आहे कारण ती साडेसाती नष्ट होते. अरे ज्यानं माझ्या दबातल्या पोटभर आणि जास्तीत जास्त कन्या प्रसाद घेतो कारण त्याला मोक्ष पद सुद्धा प्राप्त होतं. तो म्हणजे माझ्या दरबारातल्या कन्याचा प्रसाद. तुम्ही आम्हीच कन्याचा प्रसाद घेतो असं नाही म्हणतोय मामा. अरे ह्या जगातला 33 कोटी देव सुद्धा माझ्या दरबारातला कन्याचा प्रसाद घेतावा म्हणतोय. म्हणजे देव दित्य सुद्धा मामाच्या दरबारातला कन्याचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी, मामाच्या दरबारातल्या कन्याचा प्रसाद म्हणजे एक अमृत आहे म्हणतोय, अमृत. ते अमृत ग्रहण करण्यासाठी सुद्धा पुण्यही पाहिजे, त्याला भाग्य पाहिजे. आणि भाग्याशिवाय कारण त्या प्रसादाची संगत आणि त्या प्रसाद लाभत नसतो. कारण तो म्हणजे माझ्या दरबारातला कन्याचा प्रसाद म्हणतोय. कन्या औषधी व्याधी जर्जरा. मामा काय सांगतोय, कन्या एक औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्रंदारा, भक्ता बोलती रागाच्या बरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवर म्हणतोय. कारण तो माझ्या दरबारातला कन्याचा प्रसाद म्हणजे एक अमृत आहे म्हणतोय. त्या कन्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी प्राप्त व्हायचं आणि होण्याचं सामर्थ्य त्या कन्यामध्ये आहे म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्या कन्याचा प्रसाद तुम्ही आम्ही घेतो, पण कन्याचा प्रसाद एकदा सोडून दोनदा घ्या, पण पोटभर घ्या म्हणतोय. आज मी कन्याचा प्रसाद खाला म्हणजे मी कायमचा मुक्त झालो असं नाही म्हणतोय. जास्तीत जास्त माझ्या दरबारातला जास्तीत जास्त ज्यानं कन्याचा प्रसाद घेतला कारण त्याला 100% त्या कन्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही म्हणतो. कारण त्याच्यासाठी आज आपल्याला आपल्या भागात बाळूमामाची पालखी आल्यामुळं आपल्याला कन्याचा प्रसादाचा लाभ होतो, हे आपलं भाग्य समजा. कारण हा बाळूमामा 100% काम करतो.
प्रत्येक माणसाचं काम करतो, 100% करतो, पण करून घेता आलं पाहिजे. तो काम जगाचं काम करण्यासाठी कामधनू सोडलेली आहे त्या भगवंतानं. जगाचं काम करण्यासाठी कामधनू त्या भगवंतानं पुढे सोडलेली आहे, पण काम करून घेता आलं पाहिजे. कारण त्या भगवंताच्या मेंढीचं नाव नुसतं काम आणि मेंढी नाही, कारण त्या मेंढीला एक सोडून तीन नाव आहेत, एक लक्षात ठेवा. पहिलं नाव तिला आणि प्रत्येकाच्या चर्चेमध्ये राहण्यासाठी, कारण तिला मेंढी म्हणून ओळखलं जातं. दुसरं नाव कारण तिला लक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. आणि तिसरं नाव तिला कामधनू म्हणून ओळखलं जातं त्या मेंढीला. कारण मामानं सांगितलं, अरे माझी मेंढी ह्या जगाचं काम करण्यासाठी, जगाचं कार्य करण्यासाठी, जगाचं कल्याण करण्यासाठी मी एक कामधनू सोडलेली आहे. कारण जी कामधनू, कारण ज्यानं ज्यानं त्या लक्ष्मीला माझ्या कामधनूला काम सांगितलं आणि ज्याला ज्याला काम पूर्ण करून घ्यायचंय त्या कामधनूची संगत आणि सेवा करा, 100% ती माझी कामधनू जगाचं काम केल्याशिवाय राहणार नाही, कारण ती माझी कामधनू आहे म्हणतोय. दुसरं मामा काय सांगतोय, अरे ज्या ठिकाणी माझ्या लक्ष्मीचा जिथं जिथं पाऊल पडेल ती ती भूमाता पवित्र होईल आणि त्या त्या ठिकाणी धनधान्य भरपूर पिकेल म्हणतोय. ते सामर्थ्य माझ्या लक्ष्मीमध्ये आहे म्हणतोय. त्या लक्ष्मीची सेवा करा, भक्ती करा, भाव ठेवा, भावनिकता ठेवा आणि कार्य करण्याचं भाग्य आपल्या पदरी लाभून घेण्याचा प्रयत्न करा म्हणतोय मामा. कारण त्या मामाच्या संगतीमध्ये तुम्ही आम्ही वावरतो, त्या मामाच्या भक्ती कार्यामध्ये तुम्ही आम्ही वावरतो, हे आपलं भाग्य समजा. कारण मामानं सांगितलेलं आहे, पृथ्वी जन्म मी आधीपासून पेटते जाडे अंतच्या क्षण मामा सांगती भक्ता शिकून. अरे ज्या दिवशी हा पृथ्वी तळावले वल्ले झाडं खालून वर पेटत जातील, वरून खाली पेटत जातील, त्या दिवशी मी नाही समजा, तोपर्यंत मला कुठून हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचखाली आहे म्हणतोय. तो म्हणजे मी आहे म्हणतोय मामा. मामा पुढे जाऊन सांगतो, अरे ह्या पृथ्वीचा एक जरी कागद केला, ह्या पृथ्वीचा पूर्ण एक जरी कागद केला आणि स्वतः सरस्वती माता जरी लिखाणपट्टी करायला बसली, ज्या सरस्वती मातेचं कारण ज्ञान भेटावं, आपले विचार दृष्टी चंचल चलावं म्हणून त्या सरस्वती मातेची पूजा करतात. आपल्याला विद्या प्रसन्न व्हावं म्हणून त्या सरस्वती मातेला त्याची आराधना केल्या जात असते. पण मामा काय सांगतोय, अरे ह्या पृथ्वीवर तुम्ही आम्ही जे वावरतो ना, ह्या पृथ्वीचा एक जरी कागद केला आणि स्वतः सरस्वती माता जरी लिखाणपट्टी करायला बसली, कारण ती सरस्वती माता थकेल, त्या सरस्वती मातेच्या हातातली शाईची कांडी संपेल, अरे पृथ्वीचा कागद संपेल, पण श्री सद्गुरु संत बाळूमामाचं चारित्र्य, अमूल्य चारित्र्य कधीच संपणार नाही असं मामा सांगतो. तो म्हणजे मामा. कारण त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. आज या कलियुगामध्ये मामानं सांगितलेलं आहे, अरे कलियुगामध्ये 33 कोटी देव, ज्या ज्या देवाचे, ज्या ज्या भगवंताचे तुम्ही आम्ही आराधना करतो ना, तो मामा काय सांगतोय, अरे ह्या जगामध्ये, ह्या कलियुगामध्ये 33 कोटी देव, 33 कोटी देवाचा अवतार उंदराच्या बिळात जाईल आणि या जगामध्ये फक्त एकच घंटा आणि एकाच नावाचा जय जयकार चालू असेल, तो म्हणजे बाळूमामा. आणि त्याच नावाची घंटी वाजेल या जगात म्हणून सांगितलेलं आहे. 33 कोटी देव उंदराच्या बिळात जातील आणि या जगामध्ये फक्त बाळूमामाच्या नावाचा जय जयकार चालत असेल आणि मामाच्या नावाची फक्त घंटी वाजत म्हणून सांगितलेलं आहे. ते बी एका पृथ्वीतलावर नाही, त्रिकाळात. त्रिकाळ म्हणजे पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग, सकाळ आणि दुपार आणि संध्याकाळ, कारण त्याने बालपण, तरुणपण आणि म्हातारपण ह्या त्रिकाळात माझ्या नावाचा अखंड जय जयकार चालेल, तो म्हणजे बाळूमामा म्हणून सांगितलेला आहे. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो, त्या मामाची संगत तुम्ही आम्ही करतो, हे आपलं भाग्य समजा. कारण त्या मामाच्या संगतीमध्ये आपण वावरतो, हे आपलं पुण्याशिवाय मामाचं कार्य घडणं शक्य नाही. कारण मामाचं चारित्र्य मी किती जरी सांगितलं तरी संपणं सुद्धा शक्य नाही. कारण आपल्याला होईल तेवढं मामाच्या फोटोची पूजा करणे, आपल्या देव्हाऱ्यात ठेवून मामाची पूजा करणे, मामाची आराधना करणे, आपले दररोज मामाच्या नावानं जप करणे, मामाला दररोज आपण अगरबत्ती नैवेद्य दाखवणे हे आपलं कर्तव्य आहे. वाटलं तर आपल्या वेळ प्रपंचातून वेळ काढून मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करणे. प्रपंच कधी संपला का हो? प्रपंच एवढं तुम्ही बसलाव ना, ह्याच्यापैकी एकाने हात वरे करून दाखवा की माझा प्रपंच कायमचा संपलेला आहे. कायमचा आहे का कोणी? संपू शकत नाही. प्रपंच संपतो कधी? ज्या दिवशी बाजामध्ये पडलो ना, त्या दिवशी तुमचा प्रपंच संपलेला आहे. त्या दिवशी तुमचा प्रपंच संपलेला आहे. कारण तुम्ही कितीही म्हातारे व्हा, पण तुम्हाला तुमची सून तरी, तुमचा नातू तरी म्हणते, "दादा, मी जाऊन येतो, बस घरी." घर का होईना सांभाळायला लावतो. जरी हे घर नाही सांभाळायला लावलं तर सून त्याची नात सून जरी असेल तर नात सून म्हणते, "बाबाजी, बाबा, एवढ्या लेकराला सांभाळ, मी जाऊन येते." म्हणजे काम संपणार नाही. संसारातलं काम कधी संपणार नाही. ज्या दिवशी संसारातून तुम्ही मुक्त होचाल, ज्या दिवशी तुम्ही बाजत पडचाल ना, तुम्ही किती संसार सांभाळा, तुम्ही किती संसारासाठी करा, तुम्ही एकदा बाजत पडलं ना, तुमच्यावर नात सून सुद्धा तुमच्यावर तुमच्या अर्थी तोंडाच्या गुड्या पाडते. माहित कधी मरतय की.